तर मंडळी बघा, हा आहे वडा मासा. तर गाव हे पूर्ण आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर पाच पाच मिनिटमध्ये वीस एक मिनिटात हे पूर्ण तळून होऊन जातील.
हम्म.
आणि तेल पण जास्त लागतो ना याला, कारण का तेल एकदम गरम झाला पाहिजे तरच तो लगेच मासा शिजून मोकळा होईल.
हा.
तर आजची रेसिपी. नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, बऱ्याच दिवसानंतर म्हणजे हप्ता झाला ब्लॉग काय आपला बनवला नव्हता, तर आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. तर आजचा व्हिडिओ रेश्मा कशावरती आहे?
वडा मासा फ्राय.
अच्छा, तर मंडळी आज आहे रेसिपीचा व्हिडिओ आणि रेश्मा घरी बनवणार आहे वडा मासा फ्राय. मी तुम्हाला आता दाखवतोच वडा मासा कसा असतो. तर आज त्याची रेसिपी आज आपण घरी बनवणार आहोत. म्हणजे वडा मासा आहे हा खाजनातच मिळतो. तर गावावरून मध्ये आई आली होती, तर तिने ती मच्छी घेऊन आली होती. तर आज शुक्रवार आहे, तर म्हटलं चला काहीतरी वेगळं रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करू. तर रेश्मा बोलली की वडा मासा फ्राय बनवते, तर त्याची रेसिपीचा तुम्ही व्हिडिओ बनवा. तर बऱ्याच दिवसांनी बनवतोय, तर हा देखील तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. रेश्मा एकदा दाखव वडा मासा. तर मंडळी या साईडला की दिसत नाही, तर मंडळी बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल वडा मासा फ्राय, म्हणजे आपण रेसिपी बनवणार आहेत, पण वडा मासा तुम्हाला बघायला भेटला. तर चला मी तुम्हाला सविस्तर दाखवतो वडा मासा कसा असतो. तर मंडळी बघा, हा आहे वडा मासा. तर गावावरून आलेले आहेत, आई स्वतः घेऊन आली होती, पण त्या टायमात आम्हाला काही रेसिपीचा व्हिडिओ वगैरे बनवायला भेटला नाही. तर आज आहे शुक्रवार आणि बऱ्याच दिवसानंतर आता लगातार उपास वगैरे आली होती, त्याच्यामुळे काय बनवायला भेटला. पण वडा मासा फ्राय आपल्याला आज बनवायचा आहे. तर बघा कशा प्रकारे तो मासा असतो. तर बघा हा आहे वडा म्हणजे. तर मंडळी बघा त्याच्यावर असे काले काले डॉट आहेत आणि खाऱ्या पाण्यातच भेटतो आणि पापलेटसारखाच दिसतो ना रेश्मा.
हम्म.
तर हा याचा शेप हा पापलेटसारखा असतो, पण हा पापलेट नसून वडा मासा आहे. तर आता आपण फ्राय बनवणार आहोत. तर तुम्हाला समजलं बघा, वरच्या साईडला काटा वगैरे असतो, त्याला शेपूट वगैरे कशी आहे, आणि या साईडला त्याचं बघा शेप पूर्ण पापलेटसारखाच दिसतो बघायचं झालं तर. आणि हा पूर्ण आता गावाला धरण वगैरे टाकतात, याच्यापेक्षा पण मोठी साईज असते काय ग?
हा, खूप मोठे भेटतात पापलेट सारखे.
हां, तर हे ग्रॅममध्ये असतील अंदाजे, कारण काही छोटे छोटे आहेत हे तर सगळे ग्रॅममध्ये असतील, पण मोठे पण असतात, किलोमध्ये सुद्धा हे भेटतात आणि मोठी साईजसुद्धा असते. तर हे ग्रॅममध्ये आपल्याला भेटलेले आहेत. तर आज आपण त्याचीच रेसिपी बनवत आहोत. तर नेहमीप्रमाणे रेसिपी कशी असते, तर सुरुवातीला ते साफ करून घ्यायचे असतात हे व्यवस्थित. बघा ते बघा, आणि फ्राय करायचे मधून आपण कट देतोय ना रेश्मा, हे कट देतोय फ्राय करायचे आहेत म्हणून.
हा.
तर बघा तर हे कट करून घ्यायचे आहेत आणि तिने दोन्ही साईडला कट वगैरे मारून घेतात जेणेकरून त्याच्यात मसाला पूर्ण प्रॉपर जाईल. तर बघा इकडे रेशमा साफ करून घेते, कारण का कचरा असतो आतमध्ये, पोटला असतो ना ग, तो पोटला हा वड्यांचा भरपूर पोटला जातो.
भरपूर पोटला जातो वड्यांचा.
तर बघा याच्यामध्ये पोटला असतो तर तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला हे सगळं साफ करून घ्यायचं आहे. तर मंडळी बघत राहा, रेसिपी सोपीच असते रेशमाची. रेशमाच्या आईने तिला शिकवलेली आहे तीच रेसिपी ती आमच्या घरीसुद्धा वापरत असते. तर मंडळी सुरुवातीला आपण साफ करून घेतोय सगळं. तर आज आहे आपल्या घरी वडा मासा फ्राय. पापलेटचाच प्रकार असेल, पापलेटसारखाच त्याचा शेप वगैरे आहे, पण हा वडा आहे कारण का त्याच्यावर असे काले काले डॉ डॉट आहेत, हा ना रेशमा, आणि खाऱ्या पाण्यातच भेटतात.
हम्म.
तर चला काहीतरी वेगळी रेसिपी बनवायचा. फ्राय ही सगळ्यांना माहिती आहे, पण वडा मासा. तर मंडळी आपण बघा गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवर कढई तापत ठेवायची आपल्याला. तर आता तेल वगैरे टाकलेलं आहे, कारण का आपल्याला रेशमा कढईमध्ये तळून घ्यायचं आहे ना हे.
हम्म.
तर ही रेसिपी वेगळी आहे, ही रेसिपी काहीतरी वेगळी ती बनवण्याचा प्रयत्न करते. कढईमध्ये ते तळून घेणार आहे, म्हणजे फ्रायच आहे पण ते कढईमध्ये तळून घ्यायचं आहे. आजपर्यंत आपण फ्राय पॅनवर फ्राय केलेली रेसिपी बघितली, पण हे तळून ना म्हणजे कढईमध्ये तळून घ्यायचे आहेत.
हा.
तर मंडळी बघत राहा रेसिपी कशा पद्धतीची होणार आहे. आपण बघा स्वच्छ एकदम पाण्याने धुवून घेतलेले आहेत हे वडे. तर बघा एकदम सगळं तिने व्यवस्थित त्याचं म्हणजे डोकलीच्या बाजूचं असेल ते काटे वगैरे तिने व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे. तर आपण रेसिपीची सुरुवात करतोय. तर हे साफ करून घेतलेले आहेत. आणि काय रेशमा, तर सुरुवातीला तिने मीठ टाकून घेते ती.
मीठ टाकून घेते.
तर बघा, कारण का त्यांना व्यवस्थित म्हणजे ज्या प्रकारे आपण चिकन पकोडा बनवतो त्या पद्धतीची रेसिपी आहे काय.
हा. हा.
तर मंडळी रेसिपी बघत राहा, काहीतरी वेगळ्या पद्धतीने फ्राय पॅनवर दरवेळेला आपण फ्राय करून घेतो. हे काय टाकलं तू?
अद्रक लसूण पेस्ट.
तर मंडळी बघा अद्रक लसूण पेस्ट आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि हे मार्केटमधून आपण आणलेले आहे ना, आपण घरीसुद्धा बनवू शकतो, पण आम्ही मार्केटमधून आण आणून ठेवलेली आहे अद्रक लसूण पेस्ट.
हा. हम्म.
तर ही मार्केटमधून आणलेली आहे, तर ती याच्यामध्ये आपण टाकली. त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर हळद पावडर ना, हल्दी पावडर आपण टाकून घ्यायची आहे.
हल्दी पावडर. हा.
ही वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे. आजपर्यंत तुम्ही फक्त फ्राय पॅनमध्ये किंवा तवा याच्यामध्ये फ्राय करताना तुम्ही बघितले असणार, पण हे काहीतरी वेगळ्या पद्धतीची आपण फ्रायवालीच रेसिपी आहे, पण ती वेगळ्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर ही काय मिरची पावडर जी रेग्युलर आमच्या रेसिपीमध्ये असते मिरची मिरची पावडर, ती आम्ही त्याच्यामध्ये टाकून घेतोय.
हम्म. मिरची पावडर.
मीठ सुरुवातीला टाकलं आहे, त्याच्यानंतर मग अद्रक लसूण पेस्ट टाकली आपण, त्याच्यानंतर हल्दी पावडर आणि नंतर तिखट मसाला, मिरची पावडर. आणि आमची एकदम तर म्हणजे जे आम्ही रेग्युलर म्हणजे वर्षभराला आम्हाला जेवढी मिरची पावडर लागते त्या हिशोबाने आम्ही बनवून ठेवलेली आहे.
थोडंसं पाणी टाकून घेते. हे ना आता मिक्स सगळं करून ह्याच्यानं लावायचं आहे.
अच्छा, म्हणजे हे पूर्ण मसाला याच्याला मुरला पाहिजे ना, म्हणजे लागला पाहिजे ना.
हा, ह्याच्यामध्ये मुरला पाहिजे, आतमध्ये गेला पाहिजे.
हां हां
हे सगळं आहे ना, हे व्यवस्थित लावून घेते.
हां. हे आपल्या आजपर्यंत अशी व्हिडिओ नाही बनवली ना आपण, तव्यामध्ये आणि याच्यामध्येच फ्राय करताना बनवली ना.
ते मस्त. नाही नाही, आपल्या सगळ्या रेसिपी एकदम सोप्या असतात.
हां, आणि शॉर्टकट पण असतात, म्हणजे जास्त वेळ नाही लागत.
शॉर्टकट हा.
तर मंडळी बघा, ह्या मसाला आपण पूर्ण ह्या वडा मसाला पूर्ण लावून घ्यायचा आहे. तर त्यासाठी हे सगळं आपण काय काय ॲड केलं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं असेल, संपूर्ण व्हिडिओ बघत राहा, कारण का रेसिपी ही साधीच असते आणि सिम्पलसुद्धा, म्हणजे एकदम परफेक्ट तुम्हाला समजण्यासारखी असते. तर बघा, हे जे आपण कट पाड त्या त्यासाठीच कट पाडले ना तू,
कट त्यासाठीच पाडलेत, मसाला आतमध्ये गेला पाहिजे.
बरोबर. तर कट त्यासाठीच पाडले जेणेकरून मसाला आतमध्ये गेला पाहिजे आणि ते शिजल्यानंतर चवसुद्धा त्यांना लागली पाहिजे.
हा
तर हे खाजनातच भेटतात आणि गावाला तर धरण वगैरे पडतोय चांगला, तर खूप भेटतात. हे ग्रॅममध्ये असतील, शाळेत काय वेट वगैरे आम्ही केला नाही, पण हे एक किलोचे पण सुद्धा असतात मोठे मोठे, त्यांना मग ते कटच करायला लागतात.
हा हा.
तर हा वडा मासा आहे. तर तुम्हाला वडा मासा कसा आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसला असणार. कदाचित तुम्हाला यूट्यूबवर असल्या व्हिडिओ पाहायला भेटत नसतील, परंतु ही काहीतरी युनिक व्हिडिओ आहे, तर म्हटलं चला बनवूया आणि आमची रेसिपीसुद्धा तुमच्यासमोर जाईल आणि काहीतरी तुम्हाला वेगळंसुद्धा बघायला भेटेल, बरोबर ना रेश्मा?
हम्म.
तर वडा मासा बोलतात. अजून तुमच्याकडे काय ह्या माशाला बोलतात तर तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा, कारण का तुमच्या म्हणजे तुमच्याकडे काय बोलतात ते सुद्धा आम्हाला ऐकायला बरं वाटेल, कारण का प्रत्येकाच्या इकडचं आपल्याला सगळं समजलं पाहिजे, बरोबर की नाही?
हा.
तर तुमच्याकडे काय बोलतात ह्या माशाला तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा, मसाला आपण पूर्ण लावून घेतोय आणि ही रेसिपी अगदी वेगळी आहे, तर तुम्हाला समजूनच जाईल आता बनवते वेळी. तर मंडळी बघा, आपण संपूर्ण मसाला त्या वड्या माशाला लावून घेतलेला आहे आणि आता आपला हे तळण्यासाठी आपण रेडी झालेलो आहोत ना.
हम्म.
तर ही रेसिपी आहे फ्रायचीच, पण ती वेगळ्या पद्धतीने आपण बनवतोय.
हम्म.
आजपर्यंत आपण तवा किंवा फॅन काय फ्राय पॅनमध्ये आपण ते फ्राय करून घेतलेले आहेत, पण हे फ्राय नाही करता आपण तळून घ्यायचे आहेत, म्हणजे फ्रायचाच प्रकार झाला ना रेसिपीचा.
हम्म.
तर मंडळी बघा, इकडे सुद्धा तेल वगैरे तापलेलं आहे मीडियमवर. तर आपली ही रेसिपी बनवण्यासाठी रेडी झालेली आहे. तर चला मंडळी, सुरुवातीपासून तुम्हाला कशा प्रकारे काय काय केलं ते तुम्हाला दाखव या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता सेकंड भाग सुरू होतोय आपला, तर फ्रायचा. तर बघूया कशा प्रकारे होत आहे हा मासा फ्राय करून. तर चला मंडळी, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मंडळी बघा, कढई वगैरे तापलेला आणि तेलसुद्धा तापलेलं आहे. तर तर एक पीस आपण सोडून बघतोय कशा प्रकारे होतोय. तर बघा, आपण एक पीस टाकलेला आहे. तर तेल एवढा गरम झाला की स्मेलच आला डायरेक्ट.
हम्म.
आजपर्यंत आपण फ्राय पॅन किंवा तव्यामध्ये फ्राय केलेली, पण हे तळून आपल्याला घ्यायचे आहेत आणि हे कसं व्यवस्थित शिजले सुद्धा पाहिजे. तर आज आहे वड्याचा मासा फ्राय रेसिपी. तर आज आपण वेगळ्या पद्धतीने रेसिपी बनवतोय. तर बघा तुमच्या समोर आहे व्हिडिओमध्ये आपण कशा प्रकारे रेसिपी म्हणजे बनवत आहोत ही. तर वडा मासा फ्राय, आणि आपण हे फास्टवर का करून घेतोय तर हा मासा पूर्ण शिजला पाहिजे, बरोबर ना?
हम्म.
तर याला किती किती मिनिटं लागतात असतील अंदाजे शिजायला रेश्मा?
मासा लगेच शिजतो कारण का तो एक कडाने शिजतो.
अच्छा, म्हणजे निदान पकड ना पाच सात मिनिट, पा म्हणजे पाचच मिनिट, म्हणजे मंडळी पाच मिनिटात हा पूर्ण तळून झाला पाहिजे, कारण का मासा तर थोडा सॉफ्ट आहे, चिकनला थोडा टाइम लागतो पण मासा लवकर शिजतो.
हम्म. हा, पाच मिनिटं पकडा. सॉफ्ट आहे ना तो. चिकनला टाइम लागतो, हा लगेच होतो.
हां, तर बघा कढईमध्ये आपण तळून घेतोय आणि ही आज पहिल्यांदाच अशी रेसिपी आहे. आजपर्यंत फ्राय आपण वेगळ्या पद्धतीने बघितली, पण ही पहिल्यांदा आपली अशी रेसिपी आहे माशाची. तर वाडा वडा मासा फ्राय, तर चार पीसेस आम्ही घेतले कारण का आम्ही दोघंच आहोत, तर आम्हाला एक एक पीस सुद्धा बस होईल भाकरीसोबत. काय गं रेश्मा?
हा.
तर भाकरीसोबत एक एक पीस आम्हाला बस होईल. तर बघा, तर हा बघा याबद्दल आपण घेतलेला आहे मसाला वगैरे परफेक्ट लागलेला आहे आणि कुरकुरीत पण दिसतोय. तरी पूर्ण आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर पाच पाच मिनिटमध्ये वीस एक मिनिटात हे पूर्ण तळून होऊन जातील.
हम्म.
आणि तेल पण जास्त लागतो ना याला, कारण का तेल एकदम गरम झाला पाहिजे तरच तो लगेच मासा शिजून मोकळा होईल.
हा,
तर आजची रेसिपी आपली वडा मासा रेसिपी म्हणजे फ्राय करायचं आहे, पण वेगळ्या पद्धतीने आपण फ्राय करतो.
ट्राय करून बघा तुम्ही पण.
हां, तर रेश्मा म्हणते की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा, अगदी सोपी होती. त्याने साफ करून फक्त मसाले वगैरे, हां, आणि बऱ्याच जणांना हा जास्त किटपीट नाही.
आमची रेसिपी सोपीच असते, जास्त किटपीट नाही.
तर मंडळी आमच्या रेसिपी अगदी सोप्याच असतात, जरी कोण कामावरून आला तरी तो पटकन ह्या गोष्टी बनवू शकतो.
पाच दहा मिनिटात या बनवून.
हां, पाच दहा मिनिटात ह्या बनवू शकतो. तर अशा रेसिपी असतात आणि बहुतेक जणांना आवडतात सुद्धा बघायला. तर बघा मंडळी, आणि तेल जास्तच तापलं ना रेश्मा, हां, आणि लाल पण होतेच मस्त पैकी, कारण की मसालाच त्या तुमचा त्या पद्धतीचा आहे, तर लाल सुद्धा होतोय.
हम्म.
तर ही अशी आहे वडा मासा फ्राय रेसिपी,
एकदम क्रिस्पी झालेले आहेत आमचे वडे.
क्रिप्सी. हां, आणि स्मेल पण चांगला सुटला आहे, खायसारखा वाटतं एकदम.
हा,
आणि बघत राहा. पाच आहेत काय? मी म्हटलं चारच आहेत, पाच आहेत, पाच म्हणजे पंचवीस मिनटं तरी अंदाजे लागणार आहेत ह्यांना पूर्ण शिजण्यासाठी.
नाही, पाच.
तर मंडळी व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, कारण का अगदी सोप्या रेसिपी असतात आणि तुम्ही सुद्धा घरी ह्या करू शकता. तर सध्या आम्ही रेसिपीच करतोय. आता आम्ही बघू, जसं आम्हाला वेळ भेटतो तसं आम्ही त्या पद्धतीने रेसिपी बनवत असतो.
हा,
आणि आता आम्हाला हप्त्याभर काय व्हिडिओ कुठल्या बनवायला भेटल्या, आम्ही कुठं बाहेरसुद्धा गेलो नाही. मागे फक्त एक
एकदम मस्त क्रिस्पी आणि मस्त झाले.
स्मेल येतोय, असं वाटतं आताच जेवायला बसायचं, पण टाईम आहे ना अजून थोडा.
हम्म.
आज शुक्रवार तर शुक्रवारचा बेत आहे वडा मासा रेसिपी आणि फ्राय केलेला एकदम चवदार आणि भाकरीशी खायला अगदी यावून मजा.
जसं मेल्यामध्ये भेटतो
हां, मेला वगैरे आपल्याला कुठे लागलेला असतो ना, जत्रा भरलेली असते, हां, त्या तिथे बांगडा असतो, पापलेट असतो, खेकडा असतो.
तिथं असं ठेवलेले असतात ना क्रिस्पी त्या टाईपचे. हा.
तर पापलेटसारखाच त्याचा शेप आहे, पण हा वडा आहे. तर तुम्हाला तो वडा कसा असतो तो तुम्हाला बघायला या व्हिडिओमध्ये दिसलाच असेल, है ना.
हा.
आणि सध्या कुठं जाणं येणं झालं नाही, त्याच्यामुळे आपण बाहेरचा काही व्हिडिओ बनवलेच नाही ना.
नाही.
तर एक बल्लेश्वर मंदिरामध्ये आम्ही आता मागं थोडं कार्यक्रमासाठी गेलो होतो, तिथं आम्ही थोडंसं दर्शन, पाळी दर्शन घेतलं.
पाळी दर्शन.
तर त्यानिमित्ताने एक व्हिडिओ बनवला. त्याच्यानंतर व्हिडिओ पडलाच नाही आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज डायरेक्ट थेट रेसिपीचा व्हिडिओ, आणि ती पण युनिक रेसिपी आहे आणि ती सुद्धा तुम्हाला बघायला आवडेल माझ्या मते. आणि बहुतेक जणांना आता रेसिपी बघायला आवडतात, काय ग?
हा,
तर बघा, बघत राहा व्हिडिओ. आणि वडा खायला, वडा मासा खायला या.
या वडा खायला.
आणि बरं का, हा भाकरीबरोबर चांगला लागतो का रेश्मा?
हा,
आणि पाच सात मिनिटातच होऊन जाते, काय एवढं काही ही नाही, इझी आहे. मसाला वगैरे काय काय ॲड केला ना ते तुम्हाला फक्त व्यवस्थित बघून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये. आणि कदाचित काही लोक बनवत सुद्धा असतील, पण आम्ही काहीतरी पहिल्यांदा व्हिडिओ बनवली, हां पहिल्यांदाच रेसिपी बनवली, तर म्हटलं चला व्हिडिओसुद्धा आपला एक होऊन जाईल.
आमच्यासारखी पद्धत.
आणि आता आपण सध्या कंटिन्यू व्हिडिओसुद्धा बनवतोयच ना, तर होऊन जाईल. हप्तेभरात व्हिडिओ नव्हती, कारण का उजलला सुद्धा ताप वगैरे येतो भरपूर, हां, कारण का वेळ तिला जास्त द्यायला लागतो आणि लहान मुलं कधी पण चिडचिड वगैरे करतात, त्याच्यामुळे काय घरी काही एवढा वेळ भेटत नाही.
ओजल माझी आजारी आहे सध्या, व्हिडिओ आम्ही बंद ठेवले आहेत.
तर म्हटलं आज काहीतरी युनिक आहे, तर म्हटलं बनवूया. तर ही तुमच्यासमोर आहे वडा मासा फ्राय रेसिपी. तर मंडळी बघत राहा. तेल सुद्धा गरम झालं आणि यासाठी तेल थोडा लागतोच ना, कारण का मासा आहे तर त्याला तेल एकदम हीट झाला पाहिजे, मासा आहे तो शिजला पाहिजे व्यवस्थित.
मस्त वडा उकललाय.
हम्म, आणि एकदम म्हणजे त्यातला एकदम बघ जरा पण मसाला वगैरे साईडला नाही झाला, व्यवस्थित ते व्यवस्थित आपण ॲड केला ना मसाला, पाणी वगैरे तेवढीच क्वांटिटी घेतली ना की ते व्यवस्थित त्या माशाला जातं. आणि मुलात आम्ही कट करून घेतलेला आहे ना, त्याच्यामुळं ते व्यवस्थित लागलेलं आहे.
हा,
तर चार झालेले आहेत आणि आता शेवटचा एक मासा राहिला आहे, तो सुद्धा आम्ही करून घेतोय.
फिनिश.
सगळे म्हणजे चार मासे तळून झालेले आहेत, आता शेवटचा आहे. तर आता आपले पाचच मासे होते, तर आता तेवढं फ्राय करून होतीलच थोड्या वेळात. आणि मग त्याच्यानंतर मग भाकरी वगैरे भाजून मग आम्ही जेवायला बसू. बघा हे मासे फ्राय केलेले आहेत, बघा अगदी कुरकुरीत आणि तुमच्या समोरच दिसतंय, कुरकुरीत आहेत एकदम आणि
क्रिस्पी झालेत मस्त.
क्रिप्स क्रिस्पी झालेत. आणि हे भाकरीबरोबरच खायला चांगले वाटतात, भाकरी किंवा चपाती जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही याच्याबरोबर खाऊ शकता. पण अगदी क्रिप्सी वगैरे झालेत आणि स्मेल एवढा सुटलेला चांगला की असं वाटतं खायला बसलो पाहिजे. कारण का मेला किंवा जत्रेमध्ये ज्याप्रमाणे मेला किंवा जत्रेमध्ये ज्याप्रमाणे आपण बघतो मासे फ्राय वगैरे केलेले असतात, कशा प्रकारे ठेवलेले असतात, त्याच पद्धतीचं आपण बनवलेलं आहे. तर मंडळी बघा अगदी चविष्ट असणार, कारण का स्मेलच त्या पद्धतीने सुटलेला आहे. तर बघत राहा व्हिडिओ. तर मंडळी बघा पूर्ण आपली कढई वगैरे बंद केलेली आहे आपण, कारण का आता आपले फ्राय करून झालेत, म्हणजे हे वेगळ्या पद्धतीने आपण बनवली होती. तर मंडळी बघा एकदम क्रिप्सी वगैरे झालेले आहेत, पीठ वगैरे बरोबर त्यांना लागलेला दिसतो आणि स्मेल सुद्धा चांगला सुटला आहे. म्हणजे असं वाटतं की आता जेवायला आपण बसलो पाहिजे. तर मंडळी बघा सगळे आपले वडा मासा फ्राय करून झालेला आहे. म्हणजे फ्राय म्हणजे काय, आम्ही वेगळ्या पद्धतीने ती रेसिपी बनवली, म्हणजे वेगळी काय रेश्मा, तर आपण कढईमध्ये तळून हे फ्राय केलेले आहेत.
हा,
तर मंडळी हां,
शक्यतो फ्राय पॅन वरती बनवतो डेलीची पद्धत, आता आम्ही तळून बनवले.
तर वेगळ्या पद्धतीने बनवली, म्हणजे काहीतरी वेगळी रेसिपी आणि ती सुद्धा तुम्हाला बघायला आवडेल. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तर मंडळी याच ठिकाणी थांबतो. नक्कीच ही तुम्हाला व्हिडिओ आवडेल. आणि ही व्हिडिओ का बनवली, कारण का वेगळी आणि युनिक व्हिडिओ आहे. कारण का आजपर्यंत तुम्ही पापलेट बांगडा असे फ्राय करताना तुम्ही बघितले असेल, पण हा वडा मासा आहे ना, तर हा कुठे भेटतो, कसं असतं, तर मला कधी टाइम भेटला गावी असलो तर नक्कीच खाजनातला व्हिडिओ ह्याच्यावर बनवेल.
हा,
पण सध्या रेसिपी पुरता इथपर्यंतच थांबतो मंडळी. आणि कशा पद्धतीने आणि ही रेसिपी बनवली आणि काय काय ॲड केलं ते सगळं व्हिडिओमध्ये दाखवलं. संपूर्ण व्हिडिओ बघा तर तुम्हाला संपूर्ण रेसिपी समजेल. तर मंडळी रेश्मा या ठिकाणीच थांबूया. तर मग काळजी घ्या, पाऊस पाणी जास्त आहे, जर गरज असेल तरच त्या ठिकाणी बाहेर पडा, अन्यथा जाणं त्या ठिकाणी टाळा, कारण का पाऊस खूप आहे.
बाय बाय.
तर मंडळी आजचा व्हिडिओ फक्त होता रेसिपीचा, तर इथेच थांबतो. चला आता थोड्या वेळाने जेवायला बसू, भाकरी बरोबर चांगला लागतो. तुम्हाला आवडली तर कमेंट करून नक्कीच सांगा की. आणि चला मंडळी याच ठिकाणी थांबतो.